तब्बल 238 वेळा निवडणूक हरल्यावरही पुन्हा पुन्हा लढण्याची जिद्द कौतुकास्पदच म्हणावी लागेल. पराभवाची परंपरा कायम राखणारा हा अवलिया आहे तरी कोण आणि इतक्या वेळा हरूनही ते पुन्हा पुन्हा का लढतात हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमधून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 238 वेळा हार मिळाली तरी लढण्याचा निश्चय केलेले हे आहेत k padmarajan. तामिळनाडूमध्ये राहणारे k padmarajan यंदा पुन्हा एकदा निवडणूक लढवायला सज्ज आहेत. k padmarajan यांचं वय 65 वर्ष आहे. तामिळनाडूमध्ये मेत्तूर गावात राहणारे padmarajan यांचं टायर दुरुस्त करण्याचं दुकान आहे. त्यांनी आजवर 238 वेळा निवडणूक रिंगणात नशीब आजमावलंय, पण दरवेळी यशानं त्यांना हुलकावणी दिली आहे. असं असलं तरी ते लढायचं काही थांबत नाहीयेत. त्यांनी पहिली निवडणूक लढवली ती 1988 साली, तीही मूळ गाव मेत्तूरमधून, जे तामिळनाडूच्या दक्षिण भागात येतं. इतक्या वेळा हार पदरी आली तरी पुन्हा निवडणूक लढवण्याचं कारण विचारल्यावर padmarajan सांगतात, निवडणूक जिंकण्यासाठी सगळेच लढतात, मात्र आपण हरूनही आनंदी आहोत असं ते म्हणतात. खरं तर इतक्या वेळा लढून हरल्यावरही padmarajan पुन्हा अर्ज भरतात तेव्हा लोकांनी त्यांची खिल्लीही उडवली आहे. तरीही झुकेगा नहीं साला म्हणत ते याही वेळी मैदानात उतरतायत. यावेळी ते तामिळनाडूच्या धर्मपुरी जिल्ह्यातून पुन्हा एकदा नशीब आजमावणार आहेत. padmarajan यांनी आतापर्यंत दिग्गजांविरोधात निवडणूक लढवली आहे. APJ Abdul Kalam, Atal Bihari Vajpayee, Manmohan Singh, Narendra Modi आणि राहुल गांधी यांच्या विरोधात ते लढलेत आणि हरलेतही. padmarajan यांच्या इतक्या वेळा लढण्याची आणि हरण्याची दखल लिम्का बुक ऑफ रेकॉर्डनंही घेतली आहे. सर्वात अयशस्वी उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची नोंद आहे. या सगळ्यासाठी त्यांनी आर्थिक भारही उचललाय हेही विशेष. मिशांना पीळ देत padmarajan पुन्हा एकदा लढायला सज्ज आहेत. कधीतरी यश मिळेल ही अपेक्षाही न करता.